नमस्कार मित्रांनो, मी आशिष आणि स्वागत करतो तुमचं माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ही व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आपण या चॅनलवरती कोणत्या प्रकारचे व्हिडिओ टाकणार आहोत, या चॅनलवरती कोणता विषय घेऊन येणार आहोत, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर या चॅनलवरती आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पाहायला भेटेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा इतिहास पाहायला भेटेल, त्याचबरोबर मोठमोठ्या इतिहासकारांच्या बायोग्राफी पाहायला भेटतील. दुसरी गोष्ट म्हटलं तर आपण जे इतिहासातील काही गोष्टी होऊन गेल्या, इतिहासामध्ये भरपूर अशा गोष्टी होऊन गेल्या ज्या लोकांपर्यंत अजून पोहोचलेल्या नाहीत, त्या गोष्टी आपण या चॅनलच्या मार्फत तुम्हाला सांगणार आहोत. पुढची व्हिडिओ जी आहे, 6 जून 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. त्यानंतर 3 महिन्यांनीच छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक सोहळा झाला. तर तो लोकांपर्यंत अजून जास्त माहिती नाही. त्या राज्याभिषेक सोहळ्याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता म्हणजेच मागच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जो झाला तो 350वा राज्याभिषेक सोहळा होता आणि आता या वर्षी जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा राज्याभिषेक सोहळा आहे. आज 27 तारीख आहे, 27 मे. अजून एक 8 ते 10 दिवसानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना दुसरा राज्याभिषेक सोहळा का करावा लागला आणि हा राज्याभिषेक सोहळा कोणी केला हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच व्हिडिओ सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. नक्कीच तुम्हाला त्यातून काहीतरी वेगळी माहिती भेटेल. चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.